परेड विश्राम. परेड सावध. एक साथ बैठेंगे बैठ. बसण्यासाठी मैदान अतिशय योग्य आहे. ज्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये आपण पाणी मारतोय तसं निसर्गानं कालच सडा टाकलेला आहे आणि म्हणून अतिशय चांगलं आहे. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. बैठे बैठे सावध. बैठे गाव के दारंगे दारात. आवाज पाठीमागे. बैठे गाव के दारंगे दारात. ऑर्डर सिर्फ मेरे लिए. एक साथ बैठे का आवाज शुरू कर. बघा, पहिलाच तुम्ही कृती करायची नाही, फक्त मी कृती करतोय. एक पूर्ण स्ट्रेचिंग द्यायची आहे पाठीमाग. तीन चार, फिर से एक दोन तीन चार. अवघड आहे का? हा, दुसरा हात फिर से एक. आपले हे दोन फक्त मधलं बोट एकमेकाला लागलेलं आहे आणि ते बरोबर डोक्यावर ठेवायचंय. एक तीन चार, फिर से एक दोन तीन चार. हा, तिसरा हात. एक हात एकदम सरळ आहे. एक पहिला डाव्या बाजूला फिरायचंय. दोन तीन चार, फिर से एक दोन तीन चार. चौथा हात. एक दोन तीन आणि चार. फिर से एक दोन तीन आणि चार. आणि चौथा सर्वांना माहित आहे. एक दोन तीन, एक दोन, एक दोन.
एक साथ बैठे कवायत शुरू कर. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, हात बदल. एक, दोन, दोन सांगितलंय मी. खाली वाकलेली आहे, बोट पूर्ण मिटलेली आहे. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, हात बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, आठ. हात पूर्ण उंच आहे खांद्याच्या रेषेत. सात, छे, पाच, चार, तीन, हात बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, फिर से. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, हात बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, रोक जाओ. आ आता सर्वांची प्रॅक्टिस झालेली आहे आणि आता बिलकुलही आपल्याला काय करायचं नाही, चुका करायच्या नाहीये. पुन्हा एकदा आपण गिनती होती घेऊ. ओके, एक साथ बैठे कवायत सुरू कर. एक आणि दोन आणि तीन आणि चार, पाच आणि छे आणि सात आणि आठ, आठ आणि सात आणि छे आणि पाच, चार आणि तीन आणि बदलीचा हात. एक आणि दोन आणि तीन आणि चार, पाच आणि छे आणि सात आणि आठ, आठ आणि सात आणि छे आणि पाच, चार आणि तीन आणि बदलीचा हात. एक आणि दोन आणि तीन आणि चार, पाच आणि छे आणि सात आणि आठ, आठ आणि सात आणि छे आणि पाच, चार आणि तीन आणि बदलीचा हात. एक आणि दोन आणि तीन आणि चार, पाच आणि छे आणि सात आणि आठ, आठ आणि सात आणि छे आणि पाच, चार आणि तीन आणि बदलीचा हात. आराम से बडे बडे सब बँड ग्रुप. आता एकही चूक होणार नाही. आता मुलांनी अतिशय चांगली कृती केलेली आहे. ओके, एक साथ एकदम स्लो घ्यायचं, एकदम पातळ, तर जेणेकरून त्यांची घाई पण होणार नाही. ओके, एक साथ बैठे कवायत सुरू कर. हात एकदम ताट आहे आपले, कोपरात हात वाजता कामा नये.
ओके, छान. बेटे बेटे साऊथ. बघा, छानपैकी कवायत केलेली आहे. हे विशेष म्हणजे आता श्रावण महिना सुरू होतोय. आषाढ आणि श्रावण महिना म्हटल्यानंतर ऊन सावली असते, पाऊस पण कधी कधी येतो आणि त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, निसर्ग एकदम फुललेला आहे आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला एक्सरसाइज करायला मिळते. विशेष म्हणजे आपल्याकडे मैदान आहे. इतरत्र शाळांमध्ये जर बघितलं असेल तर मैदान नाही आहे आणि ही खोटी खूप मोठी गौरवाची बाब आहे. आपल्याकडे छानपैकी मैदान आहे आणि इंग्लिश माध्यम असेल, माध्यमिक असेल, कॉलेज असेल, आपण सर्वजण एका याच्यामध्ये काय करतो माहिती का, प्रॅक्टिस करतोय. ही खूप मोठी गौरवाची बाब आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस आपली प्रत्येक शनिवारी असेंब्ली असेल त्यावेळेस प्रत्येकाला थोडासा काय करायचा, नाश्ता करून यायचा आहे. काय करायचंय, थोडासा नाश्ता करून यायचा आहे आणि आपल्याला इथं एक्सरसाइज करायची आहे. कारण या ही काय विनाकारण नाहीये. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल, नववीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना वाटत असेल विनाकारण ही काय कटकट नाही. डॉक्टर सांगताय हप्त्यामधून कमीत कमी तीस मिनिटं का होईना काय करा, आपल्याला जर हप्त्यावर एक्सरसाइज करण्यासाठी वेळ मिळाला नसेल कमीत कमी तीस मिनिट तरी एक्सरसाइज केली पाहिजे. आता आपण टाळा वाजवतोय, टाळा वाजवल्यानंतर काय होतं माहितीये का, ब्लड सर्क्युलेशन होतंय. त्याचबरोबर जेव्हा पहिल्या हाताला खाली वागतोय त्यामधून काय होतं माहितीये का, बऱ्याच वेळेस आपल्याला मानेचे, कमरेचे, मणक्यांचे जे काही त्रास होतात, ही आत्तापासूनच जर सवय ठेवली आपल्याला, आपण आत्तापासून जर ही सवय ठेवली तर निश्चितच आपल्याला आरोग्यासाठी चांगली असेल. आणि म्हणून असल्या प्रकारची एक्सरसाइज आपण इथं जशी करतोय अशाच प्रकारे जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल अशा प्रकारची एक्सरसाइज घरी पण करायची आहे. निश्चितच त्याला आपल्याला काय होईल माहिती आहे का, आरोग्याच्या दृष्टीनं ती चांगली आहे. ओके.
बाळांनो, आत्ता सरांनी जसं सांगितलं, आजची कवायत अतिशय उत्कृष्ट छानपैकी झालीत, पण याहीपेक्षा आणखीन आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची आहे, प्रोग्रेस करायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक लक्षात ठेवायचं का प्रत्येक शनिवार हा आपला कवायतीचाच असेल. ज्या दिवशी पाऊस असेल किंवा परीक्षेच्या आठ दिवस अगोदरच्या शनिवारपासून आपली कवायत बंद असेल, मागेच सांगितलेलं आहे. पाऊस असेल ज्यावेळेला प्रिन्सिपल कुलकर्णी मॅडम किंवा खुळे सर, सातपुते सर यांनी डिसिजन घेतलेला असेल की आज कवायत नाही, त्या दिवशी कवायत नसेल, अदरवाईज आपली कवायत रेग्युलर चालू असेल. पुन्हा दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही लाईनीमध्ये उभे राहतात ना त्यावेळेला बोलायची गरजच नकोय. तुमच्या सर्वांच्या लाईन पूर्णच्या पूर्ण चौरसासारख्या कोणत्याही अँगलने बघितली तर तुमचं चौकोनच दिसला पाहिजे, ग्राफ पेपरवरती असतो अशा पद्धतीचा.
आणि त्यासाठी आडवी लाईन बघा, उभी लाईन बघा, पूर्णपणे चौरसातच दिसली पाहिजे. यासाठी पुढच्या शनिवारी प्रयत्न आपण असा करू, असे उभे राहण्यापेक्षा पूर्वेकडे तोंड करून या बाजूला तोंड करू, म्हणजे जेणेकरून अशा लाईनी राहतील, अशा लाईनी राहतील, म्हणजे आपण चौरस व्यवस्थित करता येईल. सरांनी सांगितलं की एक्झरसाइज अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन केलं, आपल्या शाळेतील जवळपास सर्वच्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी रे नियमित रेग्युलर एक्झरसाइज करतात. प्रत्येकाची एक्झरसाइज पद्धत वेगळी असेल, कोणी वॉकिंग करत असेल, कोणी योगा करत असेल, कोणी झुंबा करत असेल, कोणी सायकलिंग करत असेल, कोणी स्विमिंग करत असेल, पण प्रत्येक जण एक्झरसाइज करतात. तुमचे आई वडील देखील एक्झरसाइज करत असतील आणि आपण एक्झरसाइज केल्याने आपलं आरोग्य ही आपली संपत्ती आहे. या दृष्टिकोनातून नंतर दवाखान्यात जाण्याची वेळ येऊ नये म्हणून आपण आजपासून असा निश्चय करायचा आहे का मी प्रत्येक दिवशी एक्झरसाइज करेन. तुमचे आई वडील शेतामध्ये राब राब राबतात, तुम्हाला कोणत्या तरी उंच शिखरावरती नेऊन पोहोचवायचं आहे, त्यासाठी आपल्या शाळेमध्ये टाकलेलं आहे. फक्त बौद्धिक विकास नकोय, आपल्याला शारीरिक विकास देखील साधायचा आहे, साधायचे आहे. तुमची ज्या वेळेला एक्झरसाइज चालू असतात, विविध प्रकारचे हात करतात, त्यावेळेला कोणाचे हात खाली असतात, कोणाचे वरती असतात, असा प्रकार न दिसता सर्वांची एक संघ कृती असली पाहिजे. सर्व बेंड डाऊन म्हणजे बेंड डाऊनच असले पाहिजे. काहींना कंटाळा येतो, उगाच उभ उगाच पुन्हा उठून पाहतात बाकीचे बेंड डाऊन झाले की नाही, माझ्या समोरचा बेंड डाऊन झाला की नाही, असं बघण्याचं काही कारण नाही. सर्वांनी बेंड डाऊन म्हटल्यानंतर बेंड डाऊन सर्वांनी हात वरती करायचे म्हटल्यावर सर्वांचे एकाच वेळेला हात वरती झाले पाहिजे. एक संघ कृती असेल तर आपल्याला कोणीही भेदू शकत नाही, अभेद्य राहू. आणि त्यासाठी आपण सर्वांनी एकात्मिकतेचं उदाहरण समोर ठेवायचं आणि प्रत्येकाने सुंदरशी अशी कृती करायची आहे. नियमित व्यायाम करायचा आहे. आजपासून प्रत्येकाने रेग्युलर सकाळ संध्याकाळ दोघांपैकी एक वेळ कोणता तरी निश्चित करा, त्यात व्यायाम करा. इथं उभे असलेले तुमच्या समोर जितकेही शिक्षक बंधू भगिनी आहे, इवन आपल्या संस्थेचे अध्यक्ष संध्याकाळी ज्या वेळेला कधीतरी आमचा फोन होतो त्यावेळेला वॉकिंगला गेलेले असतात. इच अँड एव्हरी डे प्रत्येक दिवशी आपल्या संस्थेचे अध्यक्ष दादा ते सुद्धा प्रत्येक दिवशी एक्झरसाइज करतात. जर ते एक्झरसाइज करतात, आम्ही एक्झरसाइज करतो, तर तुम्ही का करू नये? प्रत्येकाने रेग्युलर नियमितपणे एक्झरसाइज करायची. एक्झरसाइजचा प्रकार कोणताही असेल तर चालेल, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, योगा असेल, झुंबा असेल, कोणताही असेल तरी चालेल. पण प्रत्येकाने ठाम निश्चय करायचा की मला माझं शरीर सुरक्षित ठेवायचं आहे, मला कोणाचंही बळी पडायचं नाही, मला डॉक्टरांना पैसे भरायचे नाही आणि मला सुरक्षित राहायचं आहे. त्या दृष्टिकोनातून नियमित व्यायाम करायचा, आपला आहार व्यवस्थित ठेवायचा, सकाळी येताना नाश्ता करून यायचा, म्हणजे आपण सक्षम.
कारणीभूत ठरू.
बेटे बेटे सब. आ, चला, आ, पहिले इंग्लिश मीडियम मुली एक साथ खडेंकडे. पहिलीच्या मुली, पहिलीच्या मुली तुम्हीच का बेटा बाळा? पहिलीची लाईन फक्त, पहिली आणि दुसरी. फर्स्ट सेकंड, फर्स्ट सेकंड, एक साथ खडे.